आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. सांगली येथे पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. धक्कादायक बाब म्हणजे खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा भोगणाऱ्या गुन्हेगाराकडून हा लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार घडला आहे. संजय माने असे या आरोपीचे नाव असून सध्या तो तुरुंगातून पॅरोलवर बाहेर आला होता. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घराशेजारीच राहणाऱ्या अल्पवयीन मुलीला आपल्या घरात नेऊन जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला आहे. त्यानंतर संबंधित मुलीने पालकांना या गोष्टीची कल्पना दिल्यानंतर संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये याबाबत तक्रार दाखल करण्यात आली होती. दरम्यान ही घटना समोर येताच नागरिकांनी संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये मोठी गर्दी करत घोषणाबाजी केली. तर या घटनेची माहिती मिळताच भाजप काँग्रेसच्या नेत्यांनी देखील संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली होती. तर पोलिसांनी तातडीने तपास करत अवघ्या दोन तासात आटपाडी येथून संशयित संजय माने याला ताब्यात घेतले आहे. दरम्यान लैंगिक अत्याचाराच्या घटनेमुळे सांगलीत खळबळ उडाली आहे. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अ, काल रात्री तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील चिंतननगर झोप झोपडपट्टी येथे एक पंधरा वर्षाची बालिका हिचेवर लैंगिक अत्याचार झाला अशी तक्रार घेऊन सकाळी ती पावणे बारा दरम्यान पोलीस स्टेशनला आली. तिने सांगितले की तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि जो लैंगिक अत्याचार करणारा इसम आहे तो संजय माने म्हणून आहे, त्यांच्याच एरियामध्ये राहणारा. त्याने काल रात्री तिचं तोंड दाबून तिला त्या आरोपीच्या घरी नेऊन लैंगिक अत्याचार केला. अशी सकाळी बालिका तिची आई ही पोलीस स्टेशनला पावणे बाराच्या दरम्यान आल्यानंतर आम्ही तत्काळ महिला अधिकाऱ्या विश्रामबाग पोलीस स्टेशन येथून महिला अधिकारी बोलावून त्याची तक्रार रीतसर तक्रार नोंदवली, नोंदवण्यास तयार सुरुवात केली. त्यानंतर आरोपीचे नाव प्राप्त झाल्यानंतर आरोपीला तात्काळ ताब्यात घेण्यासाठी दोन टीमा करून पूर्ण हद्दीमध्ये आणि बाहेर पाठवल्या. या दरम्यान जो संशयित आरोपी आहे त्याची माहिती घेतली असता संशयित आरोपी हा त्याचं नाव संजय प्रकाश माने असून त्याच्यावर दोन हजार अकरा साली विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये मर्डरचा गुन्हा नोंद होता. त्या गुन्ह्यामध्ये आरोपीस चौदा वर्षे शिक्षा झाली होती आणि तो सध्या जेलमध्ये होता आणि गेल्या महिन्यामध्ये तो पॅरोल सुट्टीवर त्याच्या घरी आला होता अशी माहिती मिळाली. या दरम्यान घटना आम्हाला समजल्यानंतर दीड तासामध्ये आरोपीला आमच्या टीमने ताब्यात घेऊन ताब्यात घेतलेले आहे. त्यानंतर सदर बालिकेची रीतसर तक्रार घेत घेऊन सदर आरोपीवर भादवी नवीन बी एन एस कलम पासष्ट एक तसेच पोक्सो कलम चार व सहाप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. बालिकेला पुढील वैद्यकीय तपासणीसाठी सांगली सिव्हिल येथे आम्ही पाठवलेलं आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.